दरम्यान आपण जाऊया थेट दृश्य मुंबईतली. मुंबईतल्या वरळी अत्रे चौक ते बीकेसी या भूमिगत मेट्रोचं उद्घाटन होतंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते मेट्रोला झेंडा दाखवला जातोय. प्रसार माध्यमांच्या उपस्थितीमध्ये आता ही पहिली मेट्रो रवाना होतीये वरळीहून, वरळीतल्या अत्रे चौकातून ही आता मेट्रो रवाना होईल आणि थोड्याच वेळात काही मिनिटात ती बीकेसीला पोहोचेल. मुंबईतली थेट दृश्य आपण पाहतोय. मेट्रो तीनचा दुसरा टप्पा हे पूर्वनियोजित कार्यक्रम होता. या कार्यक्रमानुसार आज मेट्रोचं उद्घाटन होत आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि आता स्वतः Devendra Fadnavis, Eknath Shinde हे आता या मेट्रोमधून प्रवास करतायत. थेट दृश्य मेट्रोमधून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, प्रसारमाध्यम यांचा हा प्रवास मेट्रोतून. आता ही मेट्रो काही मिनिटात बीकेसीला पोहोचेल. वरळी ते बीकेसी हा एक मोठा टप्पा, महत्त्वाचा टप्पा मुंबईतला, मध्य मुंबईतला हा प्रवास. याआधी कोस्टल रोडमुळे देखील प्रवास सुखकर झालाय. दक्षिण मुंबईपासून बीकेसीला जायला केवळ दहा ते पंधरा मिनिटात पोहोचता येतं. आता मेट्रोची साथ मिळणार आहे. वरळी नाक्यावरून अत्रे चौकातून बीकेसीला ही मेट्रो जाते. या पुढचे देखील टप्पे आणखीन सुरू होत आहेत. गेला आपण पाहिलं की पंधरा वीस दिवसापूर्वी मुंबईतल्या पूर्व उपनगरातल्या मंडाले ते डायमंड गार्डन चेंबूर या ठिकाणच्या मेट्रोचा प्रवासाची ट्रायल घेण्यात आली आणि आज अत्रे चौक वरळीपासून ते बीकेसी हा मेट्रो तीनचा दुसरा टप्पा सुरू होतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते एक औपचारिक उद्घाटन करण्यात येते. ही थेट दृश्य मेट्रोतून. प्रसारमाध्यम आहेत, मेट्रोचे अधिकारी आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत. अर्थात प्रसारमाध्यमांची लगबग सुरू आहे प्रतिक्रिया मिळवण्यासाठी, त्याही आम्ही आपल्याला दाखवू. पण ही थेट दृश्य मेट्रोच्या प्रवासाची मुंबईकरांसाठी या सगळ्या धावपळीत भारत पाकिस्तान तणावाच्या दरम्यान एक सुखकर बातमी, मुंबईतला मेट्रो तीनचा हा दुसरा टप्पा सुरू होतोय. मुंबईकरांच्या सेवेला मेट्रो आता सुरू होईल, मुंबईकरांच्या सेवेमध्ये ही मेट्रो येईल. आणि बीकेसी पासून वरळीपर्यंत दोन्ही हे मुंबईतले कार्यालयीन एरिया आहेत, अनेक ऑफिसेस आहेत, अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांचे ऑफिसेस या एरियामध्ये आहेत. या ऑफिसेसला जाण्यासाठी या मार्गावर मेट्रो चालू होतीये. निश्चितच वाहनांचं प्रदूषण यामुळे कमी होईल आणि लोकांच्या सोयीसाठी ही मेट्रो सुरू झाली आहे. मेट्रोचे अधिकारी आहेत, अश्विनी भिडे आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि ज्या परदेशी कंपन्यांचं सहकार्य मेट्रोच्या या संपूर्ण कार्य का, कामामध्ये आहे ते परदेशी अधिकारी देखील मुख्यमंत्र्यांच्या सोबत आता मेट्रोतून प्रवास करतायत. मेट्रोचा प्रवास सुरू होतोय. मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी, बीकेसी ते वरळी, वरळी नाका अत्रे चौक हा प्रवास मेट्रोचा आता सुरू होतोय.
ठिकठिकाणी मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं पसरण्यात येतंय. अजून अनेक ठिकाणी कामं सुरू आहेत, त्यामुळे अर्थात काही ठिकाणी वाहतुकीची कोंडी देखील वाहन चालकांना सामना करावा लागतो. पण हा जो महत्त्वाचा टप्पा आहे बीकेसी, या बीकेसीतून पुढे जाऊन बुलेट ट्रेन देखील सुरू होणार आहे. बीकेसीमध्ये अनेक परदेशी, देशी मल्टीनॅशनल कंपन्यांची ऑफिसेस आहेत, मोठा ऑफिस एरिया आहे. खरं म्हणजे मुंबईत राहणाऱ्या लोकांना माहिती असेल की या ज्या बीकेसी हे असं महत्त्वाचं ठिकाण आहे की त्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रवाशाच्या साधनांची अतिशय गरज होती. आमचे सहकारी मनोज दयाळकर आहेत, आपल्याला माहिती देत आहेत. मनोज, मेट्रोचं उद्घाटन झालंय, काय अपडेट सांग. मनोज, माझा आवाज पोचतोय? प्रवासात आहेस तू मेट्रोमध्ये, त्यामुळे कदाचित तुझ्यापर्यंत आवाज पोचत नसेल. ठीक आहे, तुझा संपर्क झाला की आपण करू, कारण तुर्तास मेट्रोमध्ये अजून मोबाईल नेटवर्क थोडं स्ट्रॉंग नाहीये आणि संपर्क होत नाहीये. आपण तोपर्यंत पुढची बातमी पाहूया.